बाराशे स्क्वेअर फीटमध्ये घर आहे. ग्राउंड फ्लोअर आता बांधलं आहे. शि शिवेंद्रनगर फेज वन, सिद्धेश्वर नगर, वारजे जकातनाका, वारजे ह्या ठिकाणी घर आहे. घराच्या चारी बाजूनं दोन फूट जागा सोडलेली आहे. हे बघा, जसं आता पाठीमागचं हे बघा, घराचं काम चालू आहे. ह्यानी जागा नाही सोडली आपल्याकडून, तरी बी आपली दोन फूट जागा इथं सुटते की जेणेकरून आपल्या घराला काहीही करायचं झालं, काम करायचं झालं भिंतीचं वगैरे याचं त्याचं किंवा कलर वगैरेचं, तर आपल्याला आपल्याला जागेत आपल्याला करता येतं. पूर्ण ग्रिल वगैरे लावून सर्व पॅक आहे. हा मेन एंट्रन्स आहे. त्या सोळा फुटामध्ये गाडी गाड्या कार कार पार्क वगैरेसाठी हे स्पेस ठेवलेलं आहे. दोन गाड्यांची पार्किंग आहे. इथं समोर एक रूम आहे. ॲक्च्युअली मी हे पोरांच्या अभ्यासा वगैरेसाठी ना शांतते रूम म्हणून हे आहे. इकडच्या साईडला बघा जिना आहे. जिन्याच्याच खाली पंचवीस हजार लिटरची टाकी आहे पाण्याची. खूप मोठी अशी टाकी आहे आणि पूर्ण आर सी सीमध्ये टाकी केलेली आहे. वरती बघूया, वरचा व्ह्यू पण छान आहे. आणि विशेषतः सर्व बांधकाम मी स्वतः करून घेतलेलं आहे. हे बघा, इथं समोर ते गाडी उभी दिसते, तिथून साठ फुटी डी पी रोड जाणार आहे. सोबत पूर्ण सोसायटी आपले घर असं मधात येते, एकदम असं साईडला नाही किंवा नाही.
चारी बाजूने बघा, इकडे मागे पण मागे पण घरं झाले तिथं. हे इथलं घर चालू आहे पाठीमागचं. इथून एक दोन मिनिटाच्या अंतरावर, दोन ते तीन मिनटं अंतरावर चांदणी चौक आहे. सातारा हायवे इथनं मिनिमम तीनशे मीटरवर आहे. तीनशे ते पाचशे मीटरमध्ये सातारा हायवे येतं. इन फ्युचरमध्ये हे मोठं रोड झाल्यावर आणखी दो जवळ पडणार. दोन मिनटाच्या अंतरावरच हायवेला जाता येईल, चांदणी चौकात जाता येईल. सहज चौबत असे घरं झालेले आहेत आणि एक सुंदर व्ह्यू आहे. सतरा कॉलम काढलेले आहेत. पूर्ण कॉलम आठ आठ बारचे पूर्ण असे स्ट्रॉंग, हो, मोठे मोठे कॉलम टाकलेले आहेत. आठ मजली फाउंडेशन लॉक केलेलं आहे इथं, की कधीही जर वरती वाढवायचं झालं तर इथं आपल्याला बघायची गरज नाही. डायरेक्टली हे कॉलम खोलायचे आणि डायरेक्ट वरती कॉलम उचलून बांधकाम स्टार्ट करता येतं. हे घराचं मेन एंट्रन्स गेट आहे. मोठं स्पेशली असं बनवून घेतलेलं आहे. जवळपास नऊ ते दहा लिटर तर त्यांनी सरसो ऑइल पिलेलं आहे. खूप असं म्हणजे मजबूत घर आहे. सागवानी दरवाजा आहे हा. हे हॉल आहे. हो, आतमध्ये बी दरवाजाला डिजिटल बनवलेलं आहे. हे पूर्ण मार्बलमध्ये डिजिटल केलेलं आहे. खूप सोळा फूट बाय साडे अकरा फुटाचं जवळपास हा हॉल आहे. इथं संडास बाथरूम आहे समोरच. लेफ्ट साईडला गेले का इथं एक रूम आहे मोठी, बारा बाय बाराची रूम येईल ही. समोर गेलं का किचन आहे. किचन साडे अकरा बाय साडेबाराचं असं खूप प्रशस्त असं किचन केलेलं आहे. व्हेंटिलेशन इथं चांगलं आहे. परत किचनलाच लागून एक आणखी एक असं रूम आहे मोठी, मास्टर बेडरूम.
सज्जे वगैरे पूर्ण असे व्यवस्थित आपल्या गावाकडे पाहिजे त्याच्या पद मस्त तशा हिशोबानं की सज्जांची जिथे गरज आहे तिथं सज्जे टाकलेले आहेत. हे बघा, या रूममध्ये पण सज्जा टाकलेले आहेत. अ, परत एक स्टोरेज म्हणून इथं एक बाथरूमच्याच वरती स्टोरेज आहे. किचनचा ओटा वगैरे पूर्ण असं मार्बलमध्ये झालेलं काम व्यवस्थित. इथं ग्राउंड फ्लोअरला पण जे खाली आहे ग्राउंड फ्लोअरला पण अखंड स्लॅब आहे. दहा बाय दहा एम एमचं याच्यामध्ये पूर्ण असा स्लॅब आहे. म्हणजे स्लॅबच्या खाली जरी खोलायचं झालं किंवा खालची जर माती काढली तर खाली एक अख्खं गोडाऊन पण काढता येईल. आठ फूट हाईटचं असं गोडाऊन निघेल पूर्णतः पूर्ण घराखाली. खाली अख्खं सोल्युशन वगैरे पूर्ण राफ्ट आहे खाली अखंड असा, की इन फ्युचरमध्ये जर खाली आपल्याला खाली पार्किंग किंवा जर आता इथलं डी पी रोड चालला आहे तर जर हॉटेल वगैरे जर काढायची झाली तरी हे काढता येईल, किंवा एखादं गोडाऊन काढायचं झालं तर गोडाऊन खाली पूर्णतः गोडाऊन निघतं. पाण्याची सुविधा आहे, पाणी वगैरे आहे, कॉर्पोरेशन पाणी आहे, पाईप सर्वीकडे लावलेले आहेत.